नमस्कार मंडळी, नवरात्री निमित्त श्राव्य मालिका आपण ऐकत आहोत वेगळी वाट तिची. आज याचा भाग दुसरा. साध्या सुध्या सामाजिक कार्यकर्त्या रेणुताई दांडेकर यांच्याविषयी. लेखिका आहेत स्वाती दाढे, वाचक स्वर Suvarna Bodas. पुण्यात एका प्रकाशन संस्थेतर्फे तीन पुस्तकांचं प्रकाशन होणार होतं. त्यात एक नाव होतं लेखिका रेणुताई दांडेकर. त्यांना कधीचं भेटायचं होतं. आमचं फोनवर खूप बोलणं झालं होतं, पण प्रत्यक्षात भेट झाली नव्हती. मी कार्यक्रमाला गेले आणि कार्यक्रम संपल्यावर रेणुताईंना भेटले. नाव सांगितल्यावर त्यांनी मला लगेच ओळखलं आणि याचा मला खूप आनंद झाला. खुशालीचं बोलणं झालं, विचारपूस झाली आणि सध्याचा अलिखित कडक नियम म्हणजे फोटोही काढणं झालं. चिखलगावला येण्याचं त्यांचं आग्रहाचं निमंत्रण मी ठळकपणे नोंदवूनही घेतलं. तर रेणुताई दांडेकर या मूळच्या पुण्याच्या प्रतिमा केसकर, सुप्रसिद्ध कवी the we Keskar म्हणजे घरात हसरे तारे असता आणि इतर अनेक कवितांचे कवी, त्यांच्या या कन्या. शिवाय लोकसाधना ट्रस्ट चिखलगाव या रत्नागिरीजवळील दापोली तालुक्यातील चिखलगावात स्थापन केलेल्या संस्थेच्या त्या संस्थापक विश्वस्त आहेत. लोकमान्य टिळक विद्यामंदिर चिखलगावच्या मुख्याध्यापिका, सुंदर सुंदर बालकथा लिहिणाऱ्या लेखिका, संत साहित्याच्या अभ्यासक अशीही त्यांची ओळख आहे. त्यांच्या राहण्यात, वागण्यात, बोलण्यात आणि दिसण्यात सुंदर साधेपणा आहे. बालशिक्षणासारखं थोर सामाजिक कार्य करत असणाऱ्या अनेक पुरस्कारांनी गौरविण्यात आलेल्या रेणुताई, परंतु कुठलाही मोठेपणाचा भाव त्यांच्या चेहऱ्यावर नव्हता. डॉक्टर राजा दांडेकर आणि रेणुताई हे एक ध्येयप्रेरित जोडपं. त्यांनी बालशिक्षण आणि ग्रामविकासाच्या महत्त्वपूर्ण कार्यासाठी आपलं जीवन अर्पण केलंय आणि हे सर्व कार्य शासनाचे नियम पाळून त्या चौकटीत राहून साकार केलंय. शिक्षणाची प्रयोगशाळा, प्रयोगशाळेची कार्यशाळा आणि कार्यशाळेची उद्योगशाळा झाली पाहिजे. शिक्षण हे निर्माणशील हवं असं त्यांचं धोरण आहे. प्रस्थापित शिक्षण पद्धतीमध्ये नाविन्य आणण्याची तीव्र आकांक्षा रेणुताईंना होती, ज्यामुळे मुलं आणि मुली दोघांनाही सक्षम बनवता येईल आणि त्यासाठी अशा प्रकारची शाळा काढण्याची त्यांची इच्छा होती.
शैक्षणिक क्षेत्रात एकदम वेगळा विचार करून, ध्येयानं प्रेरित होऊन, समर्पण वृत्तीनं, आपल्या पतीच्या साथीनं व्यावहारिक आणि कौशल्य आधारित विविध शैक्षणिक गरजा पूर्ण करणारी शाळेची त्यांनी स्थापना केली आणि तिथं तीन दशकाहून अधिक काळ मोफत शिकवलं. त्यांनी विद्यार्थ्यांना शेतीपासून उद्योगापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये सहभागी होण्यास प्रोत्साहित केलं. विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच विविध व्यावसायिक कौशल्य आत्मसात करण्यास त्यांनी मार्गदर्शन केलं. त्यामुळे शाळेतली मुलं मुली शालेय शिक्षणाबरोबरच welding, catering, bakery, fashion designing इत्यादी कोर्सेस शिकतात आणि स्वयंपूर्ण होण्याकडे वाटचाल करतात. हे सर्व विभाग मुलंच चालवतात, तेच निर्णय घेतात. त्यामुळे कामाला आकार येतो, ताकद मिळते आणि मुलांमधील आत्मविश्वास वाढतो. शिक्षण प्रॉडक्टिव्ह असलं पाहिजे. पाचवीतल्या मुलालाही वाटलं पाहिजे की त्यालाही काहीतरी तयार करता येतं, तो त्याच्या कुटुंबासाठी काहीतरी करू शकतो. ते विद्यार्थ्यांना सांगतात, नोकर बनण्याचं स्वप्न पाहू नका, मालक बनण्याची स्वप्न पहा. सहा मुलांना घेऊन सुरू केलेल्या शाळेत गेल्या तीस वर्षात हजारो विद्यार्थी शिकून तयार झालेत. अनेक विद्यार्थ्यांनी गावातच उद्योगधंदे सुरू केलेत. रेणुताई खेड्यात कधी राहिल्या नव्हत्या, पण लग्नानंतर त्यांनी खेड्यातलं जीवन आपलंसं केलं. त्यांनी गोठ्यात संसार, दवाखाना आणि शाळा सुरू केली. त्यांनी गावात ग्राम आरोग्य सेविका तयार केल्या. प्रत्येक गावात एक नर्सिंग किट दिलं. अशा प्रकारे ग्रामीण आरोग्याच्या क्षेत्रातही त्यांचं कार्य चालू आहे. आपला बहुपयोगी वैद्यकीय व्यवसाय सोडून डॉक्टर दांडेकर आता माणसांच्या मनाची शेती करण्याचं अनोखं कार्य करीत आहेत. झाडाचं कलम जसं लावतो, खत घालतो, वाढवतो, तसंच आम्हाला माणसा माणसांचा रुजवा करावा लागतो आणि त्याबरोबरच स्वतःचाही रुजवा करावा लागतो. स्वतःच्या मनाचीही मशागत करावी लागते, असं डॉक्टर दांडेकर म्हणतात. रेणुताई आणि डॉक्टर राजाभाऊ यांची मुलगी मैत्रेयी आणि तिचे पती आर्मीत मेजर आहेत. त्यांचे चिरंजीव कैवल्य हे वकील आहेत आणि ते लोकसाधना ट्रस्टचं काम बघतात. कैवल्य यांच्या पत्नी धनश्री या मानसोपचार तज्ज्ञ असून शिक्षिका आहेत. दांडेकरांच्या पाच पिढ्या या सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत.
प्रिय प्रतिमास रेणूकडून हे रेणुताईंचं जीवनानुभव सांगणारं वाचनीय आणि प्रेरणादायी पुस्तक. यातील प्रतिमा म्हणजे त्यांचं माहेरचं नाव, पूर्वाश्रमीच्या स्वतःला सांगितलेले अनुभव असं वेगळंच स्वरूप या पुस्तकाचं आहे. रेणुताईंनी नुकतंच रामदास स्वामींच्या आत्माराम श्लोकांचं सोप्या भाषेत निरूपण लिहिलंय. आता त्यात श्री ज्ञानेश्वरी सुलभ अर्थरूपात लिहित आहेत. केवढा हा अदम्य उत्साह आणि ज्ञानदानाची तळमळ. रेणुताईंची ही वेगळी वाट आणि त्याची कहाणी केवळ विद्यार्थ्यांनाच नाही तर सहकारी शिक्षक आणि शिक्षकेतर सर्वांना शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट सेवेसाठी प्रयत्न करण्याची प्रेरणा देते. तसंच त्यांच्या कार्यामुळे आपल्यालाही एक वेगळीच ऊर्जा आणि प्रेरणा मिळते. वेगळी वाट तिची या श्राव्य मालिकेत आज आपण ऐकलं साध्या सुध्या सामाजिक कार्यकर्त्या रेणुताई दांडेकर यांच्याविषयी. लेखिका होत्या स्वाती दाढे, वाचक स्वर Suvarna Bodas.